नमस्कार, #Rupa's cooking & travelling मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत गावठी चण्याची झटपट अशी मस्त चमचमीत भाजी. इथे मी तेल गरम करत ठेवलं होतं, त्यामध्ये जिरं मोहरीची फोडणी दिलेली आहे, लसूण ठेचून टाकलेला आहे. फोडणीत मस्त असा लसूण छान भाजून घ्यायचा आहे. लसूण छान लालसर झाला की लगेच आपल्याला बारीक चिरलेला कांदा त्यावरती परतून घ्यायचा आहे. कांदा असा मस्त छान भाजून घ्यायचा आहे. लालसर होईल असा मस्त कांदा भाजतोय तोपर्यंत अशा छान छान आणि मस्त मस्त सोप्या रेसिपींसाठी #Rupa's cooking & travelला नक्की सबस्क्राईब करा. आता कांदा लालसर मस्त भाजून झालेला आहे. इथे मी 2 टोमॅटो घेतलेले आहेत छोटे लाल बारीक चिरून, ते देखील आपण फोडणीत भाजून घेणार आहोत. इथे आता कांदा आणि टोमॅटो मस्त असे छान भाजून झालेला आहे. तर इथे आता आपण मसाले, हळद, मीठ, धणे जिरे पावडर टाकून तेलावरती छान परतून घ्यायचा. जो आपण घरगुती रोज वापरतो मसाला त्याचाच इथे वापर आपल्याला करायचा आहे. हे सर्व मिश्रण एकत्र करून छान असं तेलावरती आणि कांदा टोमॅटोसोबत छान भाजून घ्यायचं. हे छान परतलं गेलं की आपण शिजवून घेतलेले हे चणे, गावठी चणे शिजवून घेतलेले आहेत, त्याच्यावरती आपण टाकून घ्यायचे. हे चणे मी आधी 5 ते 4 तासांसाठी भिजवून घेतले होते आणि नंतर कुकरला 4 ते 5 शिट्ट्या देऊन शिजवून घेतलेले आहेत. मस्त असे सुके मस्त चमचमीत असे हे चणे किंवा चण्याची भाजी तयार होते. ते आपण चपातीसोबत किंवा पुरीसोबत खाऊ शकतो.
म्हणजे घाटा भेटत नाही काही प्रॉब्लेम. मुरबाडच्या उतर ना मुरबाडला, तिकडे त्यांनी साईड रस्ते तिकडे त्यांनी.
इथे मी आता छोटे 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, कारण आपली भाजी मस्त थोडीशी मिळून यावी म्हणून आणि थोडासा दाट आणि घट्टपणा त्याला यावा म्हणून मी इथे भाजलेला शेंगदाण्याचा कूट वापरलेला आहे. इथे आपली गावठी चण्यांची भाजी तयार झालेली आहे. त्यावरती आता फक्त बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून मस्त अशी ठेवून द्यायची आणि गरम गरम चपातीसोबत किंवा पुरीसोबत खायला तयार आहे. आहे की नाही छान आणि मस्त अशी सोपी रेसिपी? चला तर मग या व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा आणि अशा छान छान सोप्या रेसिपींसाठी #Rupa's cooking आणि ट्रॅव्हलिंगला नक्की सबस्क्राईब करा. चलो बाय बाय.